सोन्याचे भाव गेलेत 1 लाखाच्या पार, पण तुम्ही मात्र अवघ्या 51 रुपयामध्ये सोनं खरेदी करू शकता आणि तेही 24 कॅरेट शुद्ध सोनं. आम्ही असं सांगितलं तर विश्वास बसेल? नाही बसणार. पण खरोखरच असे पर्याय सध्या बाजारामध्ये अनेक कंपन्यांनी उपलब्ध करून दिलेत. सोन्याच्या प्रतिग्रॅम खरेदीवरती 10,000 रुपये खरेदीचा खर्च करण्यापेक्षा तुम्ही अवघ्या 51 रुपयात प्रत्येक महिन्याला, आठवड्याला, अगदी दररोज सुद्धा सोन्यामध्ये थोडी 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 करत गुंतवणूक करू शकता. हे सोनं तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये जरी जमा होणार असलं तरी तुम्हाला गरज वाटेल तेव्हा तुम्ही हे सोनं प्रत्यक्ष सुद्धा मागवू शकता. पण हे सगळं करायचं कसं, मुळात हे सोनं किती शुद्ध आहे, त्याची रिसेल व्हॅल्यू काय आणि मुळात ही खरेदी कशी करायची, हे सगळे तपशील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. तर मंडळी, डिजिटल बँकिंग किंवा डिजिटल पेमेंटचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत किंवा इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून आपण हे डिजिटल स्वरूपातलं सोनं 51 रुपयांपासून पुढे खरेदी करू शकता. मात्र काही कंपनीज ह्या अगदी 10 रुपयांमध्ये सोनं खरेदी करण्याची सुद्धा संधी उपलब्ध करून देतात. आता आपल्याला महत्त्वाचा प्रश्न असा की हे सोनं खरोखरच शुद्ध असेल का? तर MMTC PAMP, खरं तर आपण हे गुगलवरती किंवा सर्च प्लॅटफॉर्मवरती सुद्धा शोधू शकता. या MMTC PAMP नावाच्या देशातील एकमेव अशा जागतिक दर्जाच्या रिफायनरीमध्ये या सोन्याची शुद्धता ही 100% असल्याची खात्री दिली जाते आणि हे 100% शुद्ध सोनं आपल्याला डिजिटल स्वरूपात खरेदी करण्याचा पर्याय हा अनेक डिजिटल बँकिंग, इंटरनेट बँकिंग माध्यमांवरती उपलब्ध आहे. आता तो कसा, तर हे जे digital gold आहे हे आपण फोनपे किंवा पेटीएम यांसारख्या प्लॅटफॉर्मवरती खरेदी करू शकता. जेव्हा तुम्ही महिन्याकाठी 1500 रुपयांचं सोनं जरी विकत घेत असाल, अगदी मी म्हटल्याप्रमाणे 51 रुपयांपासून जर आपण सोने खरेदीला सुरुवात केली आणि रोज जरी आपण 50-50 रुपयांचं हे सोनं घेतलं तरी महिन्याकाठी आपल्याकडे जमा होणारं सोनं हेच कित्येक वर्षांमध्ये जमा होणारं सोनं ही खरं तर एखादी मोठी किंमत असू शकते. कारण अर्थातच जेव्हा तुम्ही सोनं खरेदी करता तेव्हा या छोट्या छोट्या प्रमाणात तुम्हाला ते सोनं हाताळण्याची गरज पडत नाही. तुम्ही ते तुमच्या डीमॅटमध्ये किंवा वॉलेटमध्ये जमा करू शकता. Over the period of time म्हणजे काही कालांतराने आपण या सोन्याचं मूल्य जसजसं वाढत जाईल तर ते वाढलेल्या मूल्यामध्येच तुमच्या या सोन्याची गणना होईल. काही प्रकारांमध्ये तर या सोन्यावरती आपल्याला व्याज सुद्धा मिळू शकतं. मात्र हे सगळं काही डिजिटल प्रकारामध्ये घडत असतं. मात्र इथेच आपल्याला सगळ्यात मोठा फायदा असा आहे की जेव्हा आपल्याला गरज भासेल किंवा आपल्याला इच्छा असेल तेव्हा आपण एक ठराविक निकष पूर्ण केल्यावर हे डिजिटल स्वरूपातलं सोनं हे प्रत्यक्ष सुद्धा मिळवू शकता. इतकंच नाही तर त्याचा रिसेल म्हणजेच आपण हे सोनं विकू सुद्धा शकता.
त्यावेळी सोन्याचा जो दर असेल, म्हणजे जसं की आता आपल्याला माहिती आहे की 24 कॅरेटचं सोनं हे 1 लाखाच्या पार गेलेलं आहे, तर त्यावेळेचा जो दर असेल तो आपण विक्री करताना या सोन्याला लागू होऊ शकतो. त्यामुळे एकूणच ही एक सेफ आणि अत्यंत हुशारीची गुंतवणूक आहे असंच म्हणावं लागेल. आता ही गुंतवणूक चांगली आहे, उत्तम आहे हे आपल्याला कळलं, पण ही गुंतवणूक करायची कशी? तर मगाशी मी नमूद केलं त्याप्रमाणे फोनपे, पेटीएम यांसारखी जी काही डिजिटल पेमेंटची माध्यमं आहेत याच्यावरती हा पर्याय आपल्याला उपलब्ध आहे. अवघ्या एका मिनिटाच्या आत आपण ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्याचं प्रात्यक्षिकच आता आपण बघूया. सगळ्यात पहिले तुम्हाला ही जी स्क्रीन दिसतीये त्यावरती आपल्याला सेव्हिंग्स असा ऑप्शन दिसतोय. यामध्ये आपल्याला digital gold संदर्भातली जी काही आपली व्यवहार आहेत ती करण्याची संधी मिळते. इथे गेल्यावरती आपल्याला सेव्हिंग्समध्ये digital gold या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि तिथे आपल्याला दोन पर्याय उपलब्ध होतील. म्हणजेच आपल्याला तिसऱ्या पेजवर एकतर तुम्हाला किंमत टाकून त्या रकमेत किती सोनं मिळेल हे तपासता येईल किंवा आपल्याला ज्या प्रमाणात सोनं हवंय त्याची रक्कम किती होईल हे तपासता येईल. म्हणजे समजा उदाहरणार्थ तुम्ही 10 रुपयांची किंमत इथे ठेवली तर त्या 10 रुपयांमध्ये तुम्हाला किती ग्रॅम सोनं मिळेल, म्हणजे अगदी 0.009% किंवा जे काही असेल त्या सोन्याची टक्केवारी आपल्याला इथे दिसेल. किंवा तुमचं जर ठरलं असेल की आपल्याला बाबा 1 ग्रॅम सोनं घ्यायचंय, 1 ग्रॅम सोनं हे प्रमाण इथे टाकू शकता आणि त्यानुसार त्याची जी किंमत असेल ती तुम्हाला समोर दिसेल. लक्षात घ्या, इथे तुम्हाला अगदी 10, 20, 50 रुपयांपासून सोने खरेदी करता येणार आहे. मी म्हटलं तसं दिवसाकाठी जर आपण ही गुंतवणूक करत गेलात तर आठवड्याला, महिन्याला, वर्षाला त्याचं प्रमाण किती होईल याचा अंदाज आपण स्वतः सुद्धा बांधू शकता. हे सगळं झाल्यावरती आपल्याला प्रोसीडवर क्लिक करायचंय. अवघ्या 10 सेकंदांमध्ये आपलं digital gold हे आपल्या खात्यात, आपल्या वॉलेटमध्ये जमा होऊ शकतं. त्यानंतर आपण हे सोनं जेव्हा आपली इच्छा असेल, आपल्याला गरज असेल तेव्हा प्रत्यक्ष मागवू शकता किंवा त्याची विक्री सुद्धा करू शकता. अर्थात हे सगळं करत असताना काही अटी व नियम सुद्धा आहेत, ते काय तेही आपण पाहूया. तर पहिला मुद्दा म्हणजे आपण मगाशीच मी नमूद केलं त्याप्रमाणे रोज, आठवड्याला किंवा मासिक पद्धतीने हे सोनं खरेदी करू शकता. जेव्हा तुम्हाला हे सोनं विकायचं असेल, म्हणजे त्याचा रिसेल करायचा असेल, तेव्हा त्यावरती 3% GST लागू होऊ शकतो. त्यामुळे समजा जर त्यावेळेला सोन्याची किंमत ही अधिक असेल, म्हणजे आपण ज्यावेळी गुंतवणूक केली त्या तुलनेने फार पुढे असेल, तर आपल्याला फार नुकसान सहन करावं लागणार नाही, उलट त्यामध्ये आपल्याला फायदाच होऊ शकतो. पण लक्षात घ्या, आपल्याला जेव्हा हे सोनं रिसेल करायचं असेल तेव्हा त्याच्यावरती 3% GST आत्ताच्या नियमांनुसार लागू होतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे जे आपण जमा केलेलं सोनं आहे ते प्रत्यक्षात घेण्यासाठी किंवा त्याची पुन्हा विक्री करण्यासाठी, रिसेल करण्यासाठी आपल्या खात्यात किमान 1 ग्रॅम सोनं असणं हे गरजेचं आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे MMTC पॅम्पच्या साईटवर दिलेल्या काही अटी, नियम व निकषांनुसार ज्या तारखेपासून आपण सोनं खरेदी करायला सुरुवात कराल तिथून पुढची 5 वर्ष सोन्याची खरेदी, विक्री किंवा त्याबाबतचे जे व्यवहार आहेत ते आपल्याला मोफत स्वरूपामध्ये करता येणार आहेत. मात्र हा जो कालावधी आहे हा MMTC पॅम्पच्या अनुसार थोडा पुढे मागे होऊ शकतो. आता हे सगळे तपशील जाणून घेतल्यानंतर आपल्याला जर डिजिटल गोल्डमध्ये गुंतवणूक करणं हे योग्य वाटत असेल तर नक्कीच आपण हा विचार करू शकता. त्याहीपेक्षा आपल्याला एक थोडा वेगळा विचार करायचा असेल तर gold केवळ याच पद्धतीने नाही तर आपण gold ETFच्या स्वरूपामध्ये सुद्धा विकत घेऊ शकता. gold ETF म्हणजे काय, तर आपल्याला इथे सोनं हे युनिटच्या स्वरूपामध्ये, युनिटच्या प्रकारामध्ये खरेदी करता येतं. साधारण 1 ग्रॅम सोन्याच्या समतुल्य असं हे एक युनिट असतं. याला पेपर gold असं सुद्धा म्हटलं जातं. हे gold युनिट आपण खरेदी करू शकता, ते आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये जोडले जातात, त्यामुळे आपल्याला प्रत्यक्ष सोनं हाताळण्याची जी जोखीम असते ती बाळगायची सुद्धा गरज नाही. यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा फायदा म्हणजे यामध्ये जो सोन्याचा व्यवहार आहे किंवा सोन्याचे जे शेअर्स आहेत हे शेअर बाजाराप्रमाणेच कमी जास्त होत असतात, त्यामुळे सर्वाधिक रोख सुलभता आपल्याला या प्रकारच्या खरेदीमध्ये मिळू शकते. आतापर्यंत आपण सोन्याचे डिजिटल स्वरूपातील व्यवहार करण्यासाठीचे जे पर्याय आहेत ते लक्षात घेतले. मात्र लक्षात घ्या, ही सगळी माहिती जी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय ती सामान्य ज्ञानाच्या आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाच्या आधारे दिलेली आहे. मात्र आपण गुंतवणूक करताना आपल्या आर्थिक स्थितीशी किंबहुना आपल्या पोर्टफोलिओशी परिचित असलेल्या एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला सुद्धा आवर्जून घेऊ शकता. डिजिटल स्वरूपात गोल्डची खरेदी करणं हे आत्ताच्या काळातलं सगळ्यात सोपं आणि सुरक्षित गुंतवणुकीचं माध्यम आहे असं म्हणता येईल. त्यामुळे हा पर्याय जर आपल्याला आवडला असेल, ही माहिती आपल्याला कामी आली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपली प्रतिक्रिया किंवा आपले प्रश्न आपण कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. त्यावरील स्पष्टीकरण देणारे व्हिडिओ आम्ही येत्या काळात आपल्यापर्यंत नक्की पोहोचवू. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.